तर हाय, हॅलो, नमस्ते, सगळ्यांचं स्वागत आहे न्यू व्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज Arati's Recipe या चॅनलवर तुम्ही तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. तर आज बनवला आहे मसाले भात. तर झटपट दुपारच्या जेवणासाठी आज मसाले भात कसं केला ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर पहिला मी एक टमाटा घेतला, तो कट केला आणि नंतर मी 2 कांदे घेऊन ते कट करणार आहे. तर दुपारी गव्हाचं पीठ नव्हतं राहिलेलं, मग चपाती भाजी करण्यापेक्षा म्हटलं तिखट भातच करावं. त्यामुळे आज मी दुपारच्या जेवणात तिखट भात केला, तर मी तोच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. साध्या सोप्या पद्धतीने वाटाणे भात करून वाटाणे भात कसं करते ते मी तुम्हाला आज दाखवते. तर आज नवरात्री चालू झाले आहे, तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या शुभेच्छा. तर मी आता इथे टमाटा कांदा कापून घेतला आहे, अजून एक कांदा कापायचा राहिला आहे, तो पण कापून घेते फटाफट आणि मग वाटाण्याचा भात टाकते. तर पटापटा कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे आणि एक टमाटा आडवा कापून घेतला आहे, ते छोटे छोटे तुकडे करून घेतले. तर कांदा कापून झाला आता इथं माझा एक. तर ह्याच्यात मला एक अद्रक नव्हतं, मग मी अद्रक पेस्ट टाकली नाही, लसूणच ठेचून आणि मिरच्या टाकल्या नाही. तर अद्रक असतं तर आलं लसूणची पेस्ट आणि 1-2 मिरच्या टाकून मी मिक्सरला फिरवून घेते आणि ते मसाले भातात टाकते. पण अद्रक नव्हतं म्हणून मी लसूण ठेचून घेतला आहे आणि 2 मिरच्या टाकते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर या पद्धतीने मी 2 मिरच्या घेतल्या आणि ह्या कापून घेतल्या. तर आता मी वाटाणे हे ग्रीन पीस वाटाणे आणले होते मी बाजारात, मला हिरवे वाटाणे भेटले नाही, मग मी हे ग्रीन पीस घेतले. तर हे आतपाव आणले होते मी. तर एवढं मी मसाले भातात टाकणार आहे. सगळ्यात आधी मी इथे कुकर ठेवलं आहे, तर या कुकरमध्ये ते पाणी कुकरचं सुकल्यावर मग ह्याच्यात तेल टाकणार आहे. तर थोडं पाणी होतं कुकरमध्ये, तर आता ह्याच्यात मी तेल टाकून फोडणी देणार आहे भाताला. तर कढीपत्ता पण होता, तर कढीपत्ता पण मी धुवून घेतलेला आहे. तर चला स्टार्ट करूयात. तर आता ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तर हे मी तेल टाकले, कालचं राहिलं होतं थोडं ते. आता जिरे टाकले, त्याच्यानंतर लसूण टाकून घेतला मी आणि तो थोडासा फ्राय केला. त्यानंतर टाकली मिरची, मिरची पण फ्राय केली थोडीशी तेलात. ते हे सगळं मस्त असं लालसर लसूण होऊन द्यायचं आहे. आणि त्यात मी कढीपत्ता पण टाकला.
तर आता मस्त फिरवून घेते. आता कांदा टाकते. तर कांदा टाकून झालेला आहे. तर कांदा लाल होऊन घ्यायचा आहे, चांगलं परतायचं आहे. लाल झाला का मग टोमॅटो टाकायचा आहे त्याच्यात. तर कांदा मी हलवून घेते, गॅस फास्ट केला आहे. तर कांदा इथे भाजतोय. तांदूळ घेतले मी कोलम, तर कोलम तांदूळ घेतले, स्वच्छ धुवून घ्यायचे 2 वेळा. तर तोपर्यंत कांदा भाजतो तोपर्यंत मी तांदूळ धुवून घेतले इकडे. आणि आता इकडे कांदा भाजून घेते. त्यात आता टमाटर टाकते. थोडंसं लालसर कांदा झाला का त्यात टमॅटो टाकायचा. मग टमाटो पण चांगलं परतून घ्यायचं आहे. तर ह्या पण मी सारखा सतत हलवते. टमाटा पण कांदा लाल करून घ्यायचा आहे. तर कांदा टमॅटो लाल होतोय, त्यात वाटाणा टाकला मी लगेच. वाटाणा पण फ्राय करून घ्यायचा आहे. आणि आपल्याकडे ज्या भाज्या असतील त्या पण ह्या स्टेपला टाकायच्या आणि मस्त थोडा वेळ तेलात फ्राय करून घ्यायच्या. त्यानंतर मी हळद, नंतर कांदा मसाला, धने पावडर आणि घरचा मसाला असं सगळं टाकून दिले. आणि मग आता ते सगळं एकत्र करायचं. ते एकत्र झालं का त्यात मी धुतलेला तांदूळ टाकून दिला आहे आणि सगळं मिक्स करायचं. त्यानंतर मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर जेवढं पाणी लागेल तेवढं टाकून घ्यायचं आहे. घेतले जेवढं पाणी लागतं तेवढं टाकून थोडंसं तूप पण टाकून घेतले मी. आता 4 शिट्ट्या घ्यायच्यात कुकरच्या. आता 4 शिट्ट्या झाल्यात. ते 4 शिट्ट्या झाल्या आता. तर आता कुकर खोलून पाहते, थंड झाला आहे कुकर. आता कुकर खोलून भात पाहते. तर बघा या पद्धतीने झालेला आहे. तर असा वाटाणे भात झालेला आहे, साध्या आणि सोप्या पद्धतीने झटपट असा. कसा वाटतोय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनही दाबा तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर मसाले भात मस्त असं झालेला आहे. कुकरमध्ये झटपट होतो, पाहू शकता. तर चला, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.